अहिल्यानगर शहरातील गांधी मैदान येथील प्रसिद्ध श्री मार्केंडे मंदिरामध्ये मा अनाधिकाराने घुसखोरी करून मंदिराचा बेकायदेशीर ताबा घेऊन मूर्त्यांची विटंबना करणाऱ्या पद्मशाली विद्याप्रसारक मंडळाच्या विश्वस्तांविरुद्ध कारवाई करण्याच्या मागणीसाठी शरद कॅदर यांनी गांधी मैदानातील श्री मार्केंडे विद्यालयाबाहेर उपोषण सुरू केले आहे शरद कॅदर यांनी पद्मशाली विद्याप्रसारक मंडळाच्या विश्वस्तांविरुद्ध कारवाई करण्याच्या मागणीसाठी जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे तक्रारी अर्ज दिला होता या तक्रारी अर्जावर कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नसल्यामुळे शरद कॅदर यांनी उपोषण सुरू केले आहे येत्या दिवसात श्री मंदिराचा ताबा घेऊन मूर्त्यांची विटंबना करणाऱ्या विरुद्ध गुन्हा दाखल न झाल्यास सव्वीस जानेवारी रोजी आत्मदहन करणार असल्याचा इशारा देखील शरद कॅदर यांनी दिला आहे अठ्ठावीस आठला जो एकायदेशीराने पाडापाडी झालेली आहे मूर्तीची विटंबना झालेली आहे आणि हे कोणीही विश्वस्त नाही मुळात ह्याला धर्मदा आयुक्त आणि कोर्ट ह्याला अध्यक्ष आहेत गेले अनेक शंभर वर्षापूर्वीचे मंदिर आहे हे मंदिर चांगलं भव्यस्वरूप व्हावं हेरिटेज व्हावं म्हणून ह्याला कायदेशीर बाबीची पूर्तता करण्याची गरज आहे त्याला आज कोणी विश्वस्त नाही मी धर्म आयुक्ताकडं यावर एक प्रशासकीय कमिटी नेमावी म्हणून मागणी केलेली आहे या मूर्ती जर आपण प्रशासकीय कमिटी नेमली शासकीय तर अनुदान आणायचं असेल तर कायदेशीर बाबीच्या पूर्तता करण्याची गरज आहे पण सो काळ जे लोक आहेत की जे बेकायदेशीर आहेत काही संबंध नाही अशा लोकांनी काही खोटे कागदपत्र दाखल करून ते विश्वस्त नसताना सर्व शाळेचे वर्ग तोडले आहेत तोडफोड केलेले आहेत आणि एकोणपन्नास वर्षाचा शाळेचा आणि मंदिरचा करार झालेला आहे करा ते करार शाडी कमिशन मुंबईने परवानगी दिल्यानंतर करार झालेला आहे परंतु इथे सिद्धम सर असतील ते काही बेकायदेशीर विश्वस्त असतील आणि मंदिराची विश्वस्त असतील यात प्रमुख भूमिका अशी आहे की मार्कंडे विद्यालय प्राथमिक माध्यमिक विद्यालयाचा मुख्याध्यापक जे संदीप छिंदम आहेत ते त्यात सामील आहेत जे शासकीय नवकर आहेत अशा परिस्थितीत ती शाळा त्यांच्या ताब्यात येऊन टाकली आणि अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीसमध्ये रा, रात्रीचा करार करून टाका आणि दुसऱ्या दिवशी सगळं शाळेची हो, तोडफोड हो, मंदराची तोडफोड हो, आणि बेकार काम केले दोन ते अडीच कोट रुपयाची कमीत कमी नुकसान शाळेची झालेली त्या कराराचा जो आहे त्या स्पष्ट उल्लेख आहे की मंदिराचा जे करार आहे जर काही नुकसान झालं असेल काही ताब्यात द्यायचं असेल तर जे काही नुकसान आहे ती सर्व त्या शाळेच्या मंदिराच्या लोकांनी द्यावं परंतु हे विश्वस्तच नाही बेकायदे आजपर्यंत मी अनेक तक्रारी शासनाकडे केलेल्या आहेत कलेक्टरकडे केलेल्या आहेत तुमच्या एस पीकडे केलेल्या आहेत पण याला कोणी या दाद घेत नाही जर ह्या मूर्त्या दात मूर्त्या काढून टाकल्या त्यांना सभा मंडप बांधायची पणगी तिसऱ्याला दिलेली दुसरेच काम करत आहेत सभा मंडपा दुरुस्तीचं काम आहे मग यांनी मेन म्हणजे एकशे चार वर्षापूर्वीचे गाभर आहे आपला त्या मूर्त्या आतल्या काढून टाकायचे हे इथं मूर्त्या पा तोडफोड केली काढून टाकलेले भंग पावलेले आहेत मग भावना आज नगर शहराचे अर्ध दैवत आहे मा, मार्कंडी म्हणूनचं अशा परिस्थितीत यांना कोणी अधिकार दिले ते मूर्त्या आणि गंमत तुम्ही पहा पत्रकार आतले मूर्ते पा आणि त्याचा प्राण काढून एका तांबे ठेवलं म्हणे या जगात असं चालतं का अंधश्रद्धेवर चाललो का आपण या कोणत्या मार्गाने चाललेले आणि या मंदिर आणि दुसरी गोष्ट अशी की दोन हजार चौदामध्ये माननीय माजी खासदार दिलीपजी दि गांधी बत्तीन पट्ट्यांना प्राथमिक विद्यालयाच्या नावाने चाळीस लाख रुपये दिलेले आहेत तिथे दातंग माळ्याचे मंदिर बिल्डिंग बांधली ते शाळेच्या नावावर बांधलेले आहे दहा वर्ष झाले की ही शाळा तिकडे नाही आली यांनी ताबीमारी करून ठेवलेली आहे दरवर्षी पंधरा ते वीस लाखाचं उत्पन्न करून जवळजवळ दहा वर्षाचे दोन अडीच कोट रुपयाचा हिशेब नाही सगळ्यांनी मिळून हलप केलेले आहेत या अशा परिस्थितीत असं मंदिर उभं राहू शकतं बेकायदेशीर समाजाला तुम्ही दिशाभूल करत आहात समाजाला वेटीला धरून यांचं चारित्र्य काय हद्दपर झालेले लोक आहेत त्यांची जी गँग आहे ते सगळे ताबेमारीचे लोक आहेत आणि नगरपालिकेच्या इलेक्शनला धरून त्यांनी समाजाला विठील धरलेले मार्कंड मुनीची ताब्या ताब्यामारी करतायत तिकडलं तिकडं मुची ताबेमारी चाललेली सर्व सवयची ही दिशाभूल चाललेली आहे आणि विरुद्ध एवढ्याच तक्रारी केल्या समाजातला दोन गट आहेत एक पूजा करणारे ते विद्ये आणि त्यांची ते, ते बौद्ध यांनी पूजा केलेली आहे धार्मिक विधी त्यावेळेस आम्ही पत्रकार परिषद घेतली हे सिद्धम सर हे सामलेटी हे राजम आमची ते जी विस्तृत मंडळ मिटिंग घेतली आणि मिटिंगमध्ये आम्ही जाईन व आम्हाला मंदिराला विरोध नाही मंदिर करावं ही आमची इच्छा आहे मी आज जाहीर करतो आहे की शासकीय नियमाने जर मंदिर होत असेल तर माझे अकरा लाख रुपये पहिले राहतील नुसते डिक्लेअर नाही आजपर्यंत मी फार समाजाने डिक्लेअर केलेले पण डिक्लेअर केल्या रकमा आजपर्यंत कोणी दिलेला नाही आणि अशा दिशाभूल धूळफेक करून जर अशी ताबेमारी आणि धार्मिक भावना दुखत असतील तर प्रशासनाने त्यांच्यावर कायदेशीर कारवाई मुख्य मुख्याध्यापकाने जे केलेलं आहे मी संचालक उपसंचालक शिक्षण खात्याकडे मी तक्रारी केलेल्या त्या मुख्याध्यापकाच्या बाबतीत मी एस पी आणि मुख्याध्यापाकडं इथले जे व्हिडिओ आहेत तिथे सी सी कॅमेरे बसवलेले सगळे रेकॉर्डिंग मागितलं ते देत नाहीत कारण काय कायदेशीर बाबी त्यांना माहिती आहे काय होतं ते ही पूर्तता ते करत नाही आणि अशा पद्धतीने समाजाची दिशाभूल करत असते तर ह्याच्यात नाही निष्पन्न काही निघणार आहे आपण आणि गंमत अशी की ही सगळी तोडफोड केलेली पाहू शकता आणि इथे हे आत्ता पत्र टेम्पर मारलेले आहेत तुम्ही त्यांनी रिवाईज प्लॅन काढला त्याला मी हरकत घेतली तो रिजेक्ट झालेला आहे शासकीय यांना मान्यता नाही आणि गंमत अशी की शाळेचे वर्ग कमी होतात तक्रार करणारे हे संजय वल्लेकट्टी काट्टी हा प्रकाश कोटाने हेच यांच्या बायकाने इलेक्शन उभं कराय देऊन हे चाललेलं नाटक पत्रे पगा कुठून कुठून मारले मी उपचार बघतो तक्रार केली म्हणून ते पत्र मारले हे टेम्पररी आहे त्यांनी विद्यार्थ्यांना त्या राहण्याच्या गोळीतून जायला सांगतायत मागून जायला सांगतात ही शाळा आहे काय आहे मंदिर आहे का काय आहे अशा पद्धतीनंतर दहशत करायची ते चुकीचं आहे हे कायदेशीर बाबी काय होतं लो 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 चाहिए उपशन उपशन ले ले, ते कायदेशीर बाबीला वेळ लागतो आहे आपल्याला लोकशाही आहे उपोषण काढता येतं म्हणून मी उपोषण केलेलं आहे ते माझ्या मार्गाने मी केलेलं आहे परंतु हे जो बेकायदेशीर त्यांनी करार केलेला आहे तो मी कायदेशीर मार्गाने लढणार आहे निर्णय मिळणार आहे आणि माझी प्रमुख मागणी आहे प्रशासनाला चार्ट कमिशनरकडे मी तक्रार केलेली आहे की ह्याच्यावर प्रशासकीय कमिटी नेमा कायदेशीर विश्वस्त नेमा आणि मग मंदिराची काय असेल ती आपण जीर्णोद्धार करूया एवढंच मागणं